सोमठाणा नगरीमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमठाणा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा तथा पालक मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय गट शिक्षण अधिकारी श्री सतीश काष्टे वसमत, प्रमुख पाहुणे म्हणून तानाजी भोसले, माजी गट शिक्षण अधिकारी सन्माननीय श्री रंगनाथराव भोसले, शिक्षण विस्तार अधिकारी तथा केंद्र प्रमुख गिरगाव. या मान्यवरांच्या हस्ते NMMS scholarship, Shreya परीक्षा, मंथन परीक्षा, आयुका विज्ञानवारी, इस्रोसह चित्रकला, क्रीडा स्पर्धा, वंचितांचे शिक्षण आदी उपक्रमामधून तब्बल 90 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी, गोल्ड मेडल मान्यवरांच्या शुभ हस्ते देण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष गंगाधर जाधव, सोमठाणा गावाचे सरपंच स्वातीताई जगताप, स्वातीताई संजय जगताप, उपसरपंच विशाल कदम, माजी सरपंच रमेशराव जगताप, शाळा समिती अध्यक्ष गोपाळराव ढगे, वसाहत अध्यक्ष तुकाराम जगताप, चेअरमॅन संजय जगताप, जिल्हा परिषद शाळा सोमठाणा सन्माननीय मुख्याध्यापक श्री केंद्रे sir, Shri Jogdand sir, Shri Raut sir, Shri Rumne sir, Shri Gajalwar sir, Shri Kalgunde sir, Shrimati Alapuri ताई, जिल्हा परिषद शाळा सर्व शिक्षकवृंद, ज्येष्ठ नागरिक उद्धव जगताप, फुलाजी जाधव, लक्ष्मण कदम, बाबूराव जाधव, सूर्यकांत जगताप, तुळशीराम कदम, बाबूराव कदम, बालाजी कदम, श्रीधर कदम, किशन बनसोडे, अमोल जगताप, शिवाजी जगताप, चांदू धुमसे, वामन गायकवाड, चांदू कांबळे, सोमठाणा गावातील सर्व शिक्षणप्रेमी. अशा प्रकारे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा तथा पालक मेळावा दिमाखदार सोहळ्यामध्ये पार पाडण्यात पाडला. वसमत प्रतिनिधी.